इसवी सन 1905 साली बंगालची फाळणी कोणत्या अधिकाऱ्याने केली? इसवी सन 1905 साली बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन या अधिकाऱ्याने केली. ब्रह्मपुत्रा ही नदी देशातील कोणत्या राज्यातून जाते? ब्रह्मपुत्रा ही नदी देशातील आसाम राज्यातून जाते. ॲल्युमिनियम कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम बॉक्साईट या खनिजापासून मिळवले जाते. कर्नाळा हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? कर्नाळा हे ठिकाण पक्षी अभयारण्यासाठी प्रसिद्ध आहे. छत्रपती शाहू महाराज सिंहासनावर कोणत्या वर्षी बसले? छत्रपती शाहू महाराज सिंहासनावर 1894 रोजी बसले. दूधगंगा हा प्रकल्प कोणत्या तहसीलमध्ये आहे? दूधगंगा हा प्रकल्प राधानगरी या तहसीलमध्ये आहे. ध्यानचंद ट्रॉफी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ध्यानचंद ट्रॉफी ही हॉकी या खेळाशी संबंधित आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना पिवळ्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते. भारतीय संविधानाची कोणत्या दिवशी अंमलबजावणी झाली? भारतीय संविधानाची 26 जानेवारी 1950 रोजी अंमलबजावणी झाली. प्रकाश पदुकोण ही व्यक्ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रकाश पदुकोण ही व्यक्ती बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कोठे उभारण्यात आले? भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र तारापूर येथे उभारण्यात आले. बल्बच्या दिव्यात कशाची तार असते? बल्बच्या दिव्यात टंगस्टनची तार असते. लोणी, तूप यांचा कोणत्या पदार्थात समावेश होतो? लोणी, तूप यांचा स्निग्ध पदार्थात समावेश होतो. दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करणे कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करणे कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा NIA होय.